नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
सिद्धाप्पा बडिगेर, मुक्काम पोस्ट उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली तिथून आलेत आणि हे त्यांचा पुतण्या साई ना, साईकुमार सोनार.
जत, साईकुमार सोनार.
तर त्या सरांचं नाव काय? चिदानंद मल्लिकार्जुन गुरव.
मल्लिकार्जुन. साकीन बालगाव.
बालगावचे आहेत. त्यांच्यासाठी एक तबला घेतलेला आहे, ढाला तबला आहे काळी एकचा आणि वजनी डगा आहे, तो तांब्याचा आहे, 3.75 किलोचा. त्यांनी काही दिवसापूर्वी ऑर्डर दिली होती, तसे बरेच दिवस झाले.
होय.
पण आपल्याला वस्तू चांगली करायची होती, त्यामुळे वेळ गेला आणि आज वस्तू तयार झाली, ते अजून न्यायला आलेत माझ्याकडं. 2 मिनटं एक ठेका वाजवून दाखवेल तबला कसा झाला आहे बघा. तिकडून एवढ्या लांबून आले, त्यांची सेवा करायला मिळाली. मोबाईलला माझा यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पाहिला होता त्यांनी आणि योगायोगानं ते आमच्यापैकीच आहेत, पाहुणेपैकी संबंध लागतील कुठून तरी. आणि एक त्यामुळं नवीन जिव्हाळा तयार झाला, नवीन माणसं जोडली गेली. हे सगळं कलेमुळं आणि तुमच्या प्रेमामुळं माझा चॅनल बऱ्याच लोकांच्यापर्यंत पोचलेला आहे, अजून पोचतो आहे. तुमच्या माध्यमातून, यांच्या माध्यमातून अजून एकदा विनंती आहे, ज्या ज्या नवीन लोकांनी माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की दाबा, ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून मी जे सगळे व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करतो ते सगळे व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा बघायला मिळतील. आणि हा तबला कसा झाला नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.